श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, Desk Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस आणि वार आहे शुक्रवार. या दिवशी या वर्षीची महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्रीची आपल्याला नक्कीच आस लागलेली असते. दरवर्षी आपल्या भगवान शिवशंकराचं महादेवाचे महाशिवरात्री आणि तत्परतेने पूर्ण भारतामध्ये आपण त्याची वाट पाहत असतो. त्याच महाशिवरात्रीची पौराणिक कथा आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, महाशिवरात्रीच्या अनेक पौराणिक कथा आपल्या आपणाला ऐकायला मिळत असतात. अशीच एक कथा महाशिवरात्रीच्या अनेक कथा सुद्धा प्रचलित आहेत. त्यापैकी एक कथा अशीही आहे. ज्यावेळी समुद्र मंथन झालं आणि त्यावेळी सृष्टीशी निगडित सर्व महत्त्वपूर्ण गोष्टींची निर्मिती झाली, परंतु त्याच वेळी समुद्र मंथनातून हलहल विष देखील बाहेर आलं. या विषात ब्रह्मांडाला नष्ट करण्याची ताकद आणि विषाला नष्ट करण्याची क्षमता केवळ भगवान शिवशंकरांमध्येच होती. त्यामुळं शिवशंकराने हे विष प्राशन करून ब्रह्मांडाला वाचवलेलं आहे. पण विष प्राशन केल्यामुळे भगवान शिवशंकरांचा कंठ निळ्या रंगाचा झाला व संपूर्ण देहाचा दाह होत होता. वैद्यांनी भगवान शिव यांना संपूर्ण रात्र जागून काढण्याचा उपाय सांगितला. सर्व देवांनी भगवान शिवशंकरांना बरं वाटावं म्हणून रात्रभर गायन आणि नृत्याची व्यवस्था केली. सकाळी महादेवांनी सर्वांना आशीर्वाद दिला. या संपूर्ण घटनाक्रमाची सृष्टी घटनाक्रमामुळे सृष्टी वाचली म्हणून या दिवसाला महाशिवरात्री असं नाव पडलं असा समज आहे. शिवशंकराच्या अंगाचा होत असलेला दाह आणि या दाहामुळे भगवान शिवांनी या दिवशी तांडव नृत्य देखील केलं होतं. महाशिवरात्री या दिवशी भाविक संपूर्ण दिवस उपवास करतात व भगवान शिवाचे शिवलीला अमृत, महारुद्र गायन, भजन इत्यादींचं आयोजन केलं जातं. भगवान शिवांचं दर्शन घेऊन त्यांचा कृपा प्रसाद मिळवण्याकरता आराधना केली जाते, भक्ती केली जाते. आणखी एक पौराणिक कथा सुद्धा आपल्याला प्रचलित असल्याचं माहित आहे. ती म्हणजे एकदा एक पारधी म्हणजेच शिकारी एका जंगलामध्ये शिकार शोध शोधण्यासाठी एका झाडावरती बसलेला होता. संपूर्ण दिवस गेला परंतु त्याला शिकार सापडली नाही. सायंकाळी हरणाचा कळप तेथे पाणी पिण्याकरता आला.
तीर बाण सोडणार तेवढ्यात त्यातील एक हरिण पुढे येऊन पारद्याला म्हणाल, हे पारधी दादा, तू बाण सोडणार आणि आमची शिकार करणार हे अटळ आहे, परंतु मी तुला एक विनंती करतो, मला माझ्या कुटुंबाला एकदा भेटून येऊ दे रे, माझी कर्तव्य मला पार पाडून येऊ दे. हरणानं वचन दिल्यानं त्या पारद्याने, त्या शिकाऱ्याने ती विनंती मान्य केली. दूरवरून मंदिरातील घंटाचे आवाज येत होते. ओम नमः शिवाय कानावरती येत होतं, ओम नमः शिवाय कानावरती येत होतं. पारधी ज्या झाडावरती बसला होता ते झाड बेलाचं होतं. सहज चाळा म्हणून एक एक पान, आपण मोकळं बसलेलो आहोत तर हाताला काम काय, सहज चाळा म्हणून एक एक पान तो खाली तोडत होता आणि टाकत होता. त्या झाडाखाली असलेल्या शिवपिंडीवरती ते बेलाचं पान नकळत पडत होतं. नकळत का होईना पण त्या पारद्याच्या हातून शिव उपासना होत होती, शिव भक्ती होत होती. हरिण परत आल्यानंतर त्याने पारद्याला म्हटलं, हे पारधी दादा, आता मला माझं कुटुंब प्रमुख असल्याचं कर्तव्य बजावून मी आता आलेलो आहे. तेव्हा लगेच हरणाची पत्नी पुढे आली आणि तिने म्हटलं, यांना नका मारू हो पारधी दादा, मला मारा, माझी पत्नी धर्माचं कर्तव्य पार पाडायचं आहे. त्वरित हरणाची लहान पिल्ले पुढे आली आणि त्या पारद्याला म्हणाली, पारधी दादा, आम्हाला नका, आमच्या आईला नका मारू हो, आम्हाला मारा, आम्हाला आमचे पुत्र धर्माचे कर्तव्य पार पाडू द्या. कुटुंब प्रमुख म्हणून हरिण म्हटलं, मला माझं कर्तव्य पार पाडू द्या. त्याची पत्नी पुढे आली आणि तिने शिकारी दादाला विनंती केली की त्यांना नका मारू, मला माझ्या पत्नी धर्माचं कर्तव्य पार पाडायचं आहे, मला मारा. हे दोन्ही ऐकून त्यांची हरणाची जी लहान लहान पिल्ले होती ती सुद्धा पुढे आली आणि म्हणले, माझ्या आई बाबांना नका मारू, आम्हाला आमच्या पुत्र धर्माचं पालन करायचं आहे, कर्तव्य पार पाडायचं आहे, आम्हाला मारा. आता त्या शिकारीच्या मनात विचार आला, हे प्राणी मात्र असून देखील आपल्या कर्तव्याला चुकत नाहीत, तर मी तर मानव धर्म, दयाधर्म, हा मानव धर्म आणि दयाधर्म का सोडू? त्याने सर्वांना जीवदान दिलं, सर्वांना जीवनदान दिलं. देवादिदेव महादेव हे सर्व पाहून हरणावर आणि शिकाऱ्यावरती प्रसन्न झाले आणि त्यांनी त्या सर्वांना कृपा आशीर्वाद दिला आणि सर्वांचा उद्धार केला. हरणाला मृग नक्षत्र म्हणून व शिकाऱ्याला व्याघ्र नक्षत्र म्हणून अवकाशात नेहमी करता स्थान दिलं. हा प्रसंग ज्या दिवशी घडला ना मित्रांनो, तो दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा होता.
अशा प्रकारे आपणही महाशिवरात्रीचा उपवास करावा हा त्यामागचा हेतू असतो. त्यामुळे आपल्याला शिवशंकर प्रसन्न होतील आणि आपल्या संकटाचं निवारण होईल ही नक्कीच शिवशंकराचरणी प्रार्थना करून आजच्या या भक्तिमय Desk Marathi या चॅनलमध्ये आजच्या ह्या शिवरात्रीचा महाशिवरात्रीच्या या प्रचलित कथांचं श्रवण आपण केलं त्याबद्दल सर्व श्रोत्यांचं मनपूर्वक आभार. आणि जर हा व्हिडिओ ऑडिओ आपल्याला जर आवडला असेल तर नक्कीच आपल्या शिवभक्तांना आपण तो शेअर करू शकता. आणि Desk Marathi या चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर या भक्तिमय चॅनलला नक्कीच मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. भेटूया पुढील अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना महाशिवरात्रीच्या लाख लाख शुभेच्छा. दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी महाशिवरात्री आहे आणि नक्कीच महाशिवरात्रीची ओढ आपल्या सर्वांना लागलेली आहे. धन्यवाद. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.